सुनेचा छळ करणारे आरोपी हगवणे यांच्याकडून कोर्टात अजब असा युक्तिवाद केल्याचे पाहायला मिळाले. यावेळी हगवणे यांच्या वकिलाने मृत असलेल्या वैष्णवीच्याच चारित्र्यावर प्रश्न उपस्थित करत त्यांनी अजब असे तर्क मांडले. नवऱ्याने बायकोच्या कानाखाली मारणं म्हणजे छळ आहे का? प्लास्टिकची छडी म्हणजे हत्यार आहे का? असा सवाल हगवणेंच्या वकिलाकडून करण्यात आलाय. यानंतर राजकीय वर्तुळात महिला नेत्या चांगल्याच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहेत. पोरीला हालहाल करून मारलं तरी अजून मन भरलं नाही, मारल्यानंतरही तिच्या चारित्र्यावर बोलता, अशा शब्दात साताऱ्यातील महिला नेत्यांनी वकिलाची सनद रद्द करण्याबाबत वकिलाच्या विरोधात जोरदार निदर्शनं दिली.
विपुल दुशिंगचा करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
विपुल दुशिंगचा करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
विपुल दुशिंग
हाय हाय. विपुल दुशिंग विपुल दुशिंग विपुल दुशिंगचं करायचं काय?
हाय हाय. हाय हाय. खाली मुंडी वर पाय.
विपुल दुशिंगचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
महिला आयोग जागे व्हा.
महिला आयोग
जागे व्हा. महिला आयोग
जागे व्हा. या ठिकाणी ही गर्वाची बाब नाही खरं म्हटलं तर. आज आम्ही पुण्यामध्ये जे दुर्दैवी घटना घडली, वैष्णवी हगवणेचा जे मृत्यू झाला, मृत्यू मानता येत नाही त्याला. मला तर असं वाटतं की एवढा अमानुष छळ करून तिला आत्महत्येस प्रवृत्त केलं, अशा या त्या तिचे सासू सासरे, ननंद, दीर यांच्या विरोधात तक्रार तर दाखल झालेली आहे, परंतु तक्रार दाखल झाल्यानंतर त्यांचं वकिलीपत्र जो घेणारा जो नालायक माणूस आहे तो म्हणजे विपुल दुशिंग. हा अगदी वकिलीला काळिंबा फासणारा माणूस आहे. यानं 4-5 दिवसापूर्वी एक वक्तृत्व केलं की 4-5 नवऱ्यानं कानाखाली मारल्यानंतर तो कौटुंबिक हिंसाचार होत नाही. त्याच्या विचारांची कीव करावी वाटती त्याच्या. मला तर असं वाटतं त्याच्या बायकोनं त्याला सकाळ सकाळी नाश्त्याबरोबर 3-4 कानाखाली मारल्या पाहिजे त्या, म्हणजे त्याला अक्कल येईल. असा जर ह्यो माणूस जर खत पाणी घालत असेल अशा या गोष्टींना, तर या समाजामध्ये हे वकिलाला काळिंबा फासणारी गोष्ट आहे. इतर पण वकील चांगले आहेत, एवढे चांगले वकील आहेत आणि चांगल्या पद्धतीनं त्यांचं काम करतायत ते, परंतु हा कुठला वकील आहे? हा तर फक्त पैशासाठी आणि स्वार्थासाठी लाळ घोटेपणा करणारा हा वकील कोणाच्या तरी आपल्या अशिलाचं म्हणणं मांडण्यासाठी ठीक आहे, परंतु त्या वैष्णवी नरवणे हगवणे ह्या महिलेचा अक्षरशः म्हणजे अमानुष छळ, तिच्या अंगावरती एवढ्या जखमा झालेल्या आहेत, त्या एवढे वळ आहेत. आणि हा सांगतोय जर 7 महिन्याच्या आणि 8 महिन्याच्या बाळाला ठेवून शनी कुठलीही आई अशी आत्महत्या करणार नाही. ही एवढी सुद्धा अक्कल या हगवणे कुटुंबाचा जो वकील आहे त्याला एवढं सुद्धा कळू नाही, याला माणुसकी हा प्रकारच नाहीये. असा हा माजलेला वकील एवढा त्याची मती भ्रष्ट झालेली आहे, ह्याला माणुसकी नावाची चीजच अजिबात शिल्लक राहिलेली नाही. अशा या वकिलानं बेताल वक्तृत्व केलेत, त्यामुळं आम्ही त्याचा निषेध करतोय आणि ह्या वकिलाचं वकिलीची सनद रद्द ताबडतोब व्हावी अशी या निदर्शनाच्या माध्यमातून आम्ही महिला सगळ्या अशी मागणी करतोय. आणि वैष्णवी हगवणेला न्याय मिळावा आणि त्यांचं जे कोण तिला आत्महत्येस प्रवृत्त करणारे जे काही घरातली तिची मंडळी आहेत त्यांना लायकीची पण नाही आहे ती हे म्हणण्याच्या सुनाबाळांचा असा छळ करून शनी त्यांना आत्महत्येस प्रवृत्त करून शनी त्यांच्या एका निरागस बाळापासून आई हिरावून नेली, अशा या नराधमांना सगळ्यात मोठी शिक्षा व्हावी असं या निमित्ताने मी सांगते. पहिल्या काळामध्ये पहिलं स्टोवचे भडका म्हणजे स्टोवला बदनाम केलं जायचं, गॅसला बदनाम केलं जायचं, परंतु आत्ताच्या याच्यामध्ये हुंडा मागण्याचे हुंडा संस्कृती बंद झाली असं म्हणता येत नाही. हुंडा मागण्याची फक्त पद्धत बदलली असं म्हणावं लागेल या निमित्तानं. आणि अशा या दुसऱ्याच्या हुंड्याच्या सुनाबाळांच्या माहेरच्या लोकांच्या जीवावर जगणारे आणि ऐशोआराम मजा करणारी ही जी हगवणे कुटुंबातील ही आहेत, तिची ननंद आणि सासू ह्या तर महिला आहेत, या महिलांनी सुद्धा असं करावं म्हणजे महिलांच्या याला सुद्धा काळीमा फासणारी ही गोष्ट आहे. आम्ही या निमित्ताने या महिला सगळ्या अगदी त्याचे पडसाद पूर्ण महाराष्ट्रात उमटलेत, अशा घटना घडू नयेत यासाठी शासनानं कठोर कारवाई करावी यांच्यावरती, नाहीतर 3 महिने केस चालेल, 2 महिने इकडं येऊ इकडं तिकडं पशार होतील आणि परत निर्दोष मुक्तता होईल. असं न करता यांना अगदी जन्मठेपच व्हावी असं या निमित्तानं आम्ही मागणी करतोय. आणि हा जो वकील आहे हा नालायक वकील आहे, नामर्द वकील आहे, ह्या वकिलाची सनद ताबडतोब रद्द व्हावी अशी या निमित्तानं आम्ही मागणी करत आहोत.
वैष्णवी हगवणेला न्याय मिळेल का, काय वाटतं तुम्हाला?
वैष्णवी हगवणेला न्याय मिळालाच पाहिजे. आता न्याय संस्थेवरती आमचा विश्वास आहे, परंतु तरीही ही असले जर वकील माजलेले वकील जर वेगळ्या बेताल वक्तृत्व करत असतील तर न्यायदेवतेनं त्याचा विचार करावा आणि असल्या वकिलांची सनद रद्द करावी. असले वकीलच अस्तित्वात नाही पाहिजेत, तर वैष्णवी हगवणेला 100% न्याय दिला जाईल.
ऐकतोय, बघतोय, सगळ्या टीव्हीवर बातम्या ऐकतोय की वैष्णवी प्रकरण जे हगवणे प्रकरण आहे त्या पिता पुत्रांनी आणि त्याच्या फॅमिलीनी किती त्या एका माझ्या ताईला त्रास दिलेला आहे आणि त्याच्यावर आता तिच्यावर कोणतंच बोट दाखवायला नाहीये, म्हणून तिच्या संशयावर चारित्र्यावर आज एक वकील नराधम निर्लज्ज नालायक माणूस आहे, त्यांना तिच्या संशय म्हणजे तिच्या मोबाईलमधला चॅट बघा म्हणजे काहीच सापडत नाही. तर आज माणूस काय करतो, तिच्यात कोणतेच म्हणजे ही नाही, त्यांना शिक्षा मिळेल म्हणून त्यांना वाचवण्यासाठी तिच्या चारित्र्यावर संशय घेतला जातोय, हे कुठंतरी चुकीचं आहे. आणि मला एक विनंती आहे की त्या प्रत्येकाच्या घरात भगिनी आहेत, आई आहे, मुलगी आहे, बहीण आहे. प्रत्येक जर मोठ्या पदावर जाऊन जर तिला त्रास देत असेल आणि म्हणजे महिलांच्यावर जो होणारा अत्याचार आहे त्याच्यावर कुठं तर दुसरं वळण लावत असेल तर हे चुकीचं आहे. आणि वैष्णवी ताईला न्याय मिळावा आणि जो वकील आहे त्याला त्याचं म्हणजे रद्द व्हावं आणि प्रत्येकानं हे धडा शिकण्यासारखं आहे. अरे स्वतःच्या मुली आया बहिणी आहेत ह्या तर विचार करा आणि तिला न्याय द्यायचं, न्याय देवतेने चांगलं काम करा, एवढंच मी बोलते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. राजधानी सातारा येथे आम्ही आज सर्व महिला प्रतिनिधी म्हणजे सर्व जाती धर्माच्या महिला आणि सर्व पक्षाच्या महिला इथे एकत्र आलोय ते फक्त एका गोष्टीसाठी, वैष्णवी हगवणेची हत्या झालेली आहे हे आम्ही पूर्णपणे आमच्याकडूनच सांगतो की ती आत्महत्या नसून हत्या आहे. आणि त्या हगवणे कुटुंबाची केस लढणारा जो वकील आहे त्याला त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथं जमलेलो आहे. तर राज्य सरकारला आमच्याकडून नम्र विनंती आहे की कायद्यामध्ये काहीतरी दुरुस्ती करून की जेणेकरून ती मृत्यू पावलेली जी महिला आहे तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडणार नाहीत, असेच प्रश्न किंवा अशीच वक्तव्य त्या वकिलांकडनं झाली पाहिजेत. कारण होतंय काय, अत्याचार सहन करून आमची मैत्रीण आज जगातून निरोप घेऊन गेली आहे, पण तिचं काय खरं आणि खोटं हे वकील त्याच्या त्या व्यवसायाच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीनं, हा पहिला वकील नाही आहे असं करणारा. प्रत्येक मोठ्या आपण बघतो हाय प्रोफाईल केसमध्ये मोठ्या मोठ्या रकमा वकील लोक घेतात आणि त्या आरोपींची सोडवणूक करतात. तर राज्य सरकारलाच विनंती आहे की कायद्यामध्ये काही दुरुस्ती करून की त्या मृत्यू पावलेल्या आमच्या महिला भगिनींना न्याय मिळेल असं चाकोरीबद्ध कामकाज कोर्टात चालावं, नाही तर या वकिलांची सनद रद्द व्हावी अशी आमच्या महिला भगिनींच्या वतीनं आम्ही आज सातारा येथे मागणी करतो. आणि असाच उठाव संपूर्ण महाराष्ट्रातून तिच्यासाठी होईल याच्यात मला तीळ मात्रही शंका नाही. धन्यवाद.
सर्वप्रथम वैष्णवी हगवणेबरोबर जी क्रूर घटना झालेली आहे त्याचा आम्ही सगळ्याच महिला सातारकर म्हणून, महिला म्हणून निषेध करतो. अतिशय दुःखद घटना आहे जी आम्हाला सगळ्यांना एक महिला म्हणून खरंच लाज वाटते अशा घटनाची की अजूनही जेव्हा आपण म्हणतोय की महिला एवढी शिक्षण घेते, एवढी पुढे जाते आणि तरीही हुंडाबळीसारख्या गोष्टी होत असतील तर खरंच लाजीरवाणी गोष्ट आहे. दुसरं, मला एक वेगळ्या विषयावर ह्याच घटनामध्ये बोलायचं आहे की ती महिला जी होती ती नणंद म्हणून होती. प्रत्येक नणंद एक वहिनी आहे, प्रत्येक वहिनी एक नणंद आहे. हे महिला जे वर्ग आहे त्यांच्यासाठी खूप लाजीरवाणी गोष्ट आहे, कारण की आज इन्स्टिट्यूशन ऑफ मॅरेज आहे, जे लग्न व्यवस्था आहे, भले ते लव्ह मॅरेज असेल किंवा अरेंज मॅरेज आहे, तर आजकालची जी पिढी आहे, पुढच्या पिढीला आपण खूप घाणेरड्या पद्धतीचं एक उदाहरण देतोय की लग्न केल्यानंतर अशा गोष्टी होतात आणि म्हणून मुली पुढे आता लग्नासाठी तशाही मुली खूप कमी होत चालल्यात आणि अशा घटना बघितल्यानंतर अजूनच मुली नकार देतील लग्नाला. तर कुठेतरी महिला म्हणून जेव्हा तुम्ही त्या नातेत येता, सासू म्हणून, नणंद म्हणून, तर अशा नात्यांना कृपया प्लीज घाण करू नका आणि त्या महिलेला, त्या मुलीला पुढे येऊन लग्नाचं जे एक बंधन आहे त्याला ते पॉझिटिव्हली राहू द्या. आणि ह्या घटनेसाठी तर आम्ही सगळ्या निषेध करतोच आहे, तर तुम्ही सगळ्यांनी पुढे येऊन त्या वकिलाचा पण निषेध करा की त्यांची वकिली जी आहे ते रद्द झाली पाहिजे, कारण की अतिशय चुकीचे मुद्दे त्यांनी लिगली मांडलेले आहेत की असं दोन्ही सुनांना, एक सुनेला चॅट करते म्हणून मारलं, मग मोठ्या सुनेला पण चॅट करते, म्हणजे ह्यांच्या घरात ज्या मुली आणतात त्या सगळ्या चॅट करतात म्हणून मारच खातात का, आणि हा काय त्याचा पर्याय होता का? म्हणजे अशा खूप साऱ्या अनेक गोष्टी आहेत ज्याच्यावर विचार करण्याची गोष्ट आहे. तर वैष्णवी हगवणेला न्याय मिळावा अशीच आमची विनंती आणि इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.